आणि भैरवनाथ देवाच्या तामजाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त मान सन्मान इतिहास आणि परंपरा असलेले हे तांबवेकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. मैदान सकाळी 11 वाजता चालू झालं आणि बरोबर 4:45 वाजता मैदानचा फायनलचा फेरा पळून आला. विष्णू बाळाचं तांबू म्हणून या गावाला ओळखलं जातं आणि स्वतंत्र सैनिकाची पंढरी म्हणून सुद्धा या गावाला ओळखलं जातं. असं हे इतिहासात नोंद असलेलं तांबवे गाव आणि या तांबवे गावचं परंपरेचं मानाचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि या मैदानात जवळपास सकाळपासून 250 प्लस बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला आणि या मैदानची शोभा वाढवली. त्याबद्दल या ठिकाणी समस्त बैलगाडी मालक, चालक, समस्त चाहते, व्यापारी वर्ग सर्वांचंच या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ यात्रा कमिटी तांबवे यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. परंतु लक्षात घ्या, हे तांबवे गावचं मैदान संपन्न होत असताना बरीच मैदानं झाली. त्या मैदानात तांबवे गावची गाडी किंवा गावच्या नावावरती गाडी कुणाचीही पळून दिली जात नाही, अचूक निकाल दिले जातात आणि त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी मैदान संपन्न झालं. आणि त्या मैदानात जवळपास सकाळपासून 39 गट झाले, 7 सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा पळाला आणि त्या फायनलचा निकाल पंचांनी या ठिकाणी आणून दिला. तो फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर शिस्तबद्ध असं तांबवेकरांचं मैदान आणि या मैदानातला 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी अमोल पहलवान वाटेगाव सागर नाना लोकरे येरवळे या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला कार्तिकी किरण राऊत बदलापूर, अमोल पलवान वाटेगाव यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला गोरख सेठ सोनावणे सासवड, निखिल काळे येरवळे आणि सागर नाना लोकरे यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, सर्जारी हरण्याची गाडी, सुंदर अशी गाडी पाहिली. या बैलगाडी क्षेत्रामधला सर्वात जुना आणि जाणता ड्रायव्हर उत्तमभाऊ वाटेगावकरांनी त्याच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान तांबवेकरांचं मैदान आणि या मैदानातला 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, फिरंगजाई प्रसन्न सांजवा प्रसन्न अजित शेठ जगताप कारुंडे तामखडा या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्री नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला साकुर्णीकरांचा मायकल आणि त्याच्या तुला डावीला पाहिला आद्विक आकाश कांबळे मुंडे आणि नवनाथ खांडेकर नरसे यांचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली मायकल आणि राजाची गाडी, सुंदर अशी गाडी पळवली आबाडावर आबाची वाडी करणे त्याच्या मैदानातले 6 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानातले पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी मानकेश्वर प्रसन्न वैष्णवी युवराज शेवाळे उंडाळे कापील या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला मानकेश्वर प्रसन्न वैष्णव युवराज शेवाळे उंडाळे कापिलकरांचा ब्लॅक टायगर सरदार आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला दत्ता सेठ रेटरेकर नागू ड्रायव्हर बहेकर यांचा या ठिकाणी शाहीर. सुंदर अशी गाडी पाहिली सरदार आणि शाहीरची गाडी. सुंदर अशी गाडी पळवले आकाश ड्रायव्हर आंबोडेकरने, ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं देखणं मैदान, तांबवेकरांचं मैदान, भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान आणि आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मानकेश्वर प्रसन्न सर्जेराव फॅन्स क्लब खोडशी चिपळूण या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मानकेश्वर प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब खोडसे खोडसेकरांचा या ठिकाणी सर्जेराव पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी पाहिला रामचंद्र कदम रोमित कदम चिपळूण यांचा या ठिकाणी बिरजा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि बिरजाची गाडी. सुंदर अशी गाडी पळली रवी डावर कामतीकराने, ती आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तांबवेकरांच्या मान सन्मान आणि इतिहासात नोंद असलेल्या मैदानाचा तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी गुरुकृपा मित्र परिवार कराड साईगडे संकेत शेठ सुतार.
कल रात किसने मेरे गुड मॉर्निंग बोलने पर मुझे फैमिली ग्रुप से बाहर निकाला?
आंटी, आप ये सुपर पावर वाली गोली लो, सच का पता चल जाएगा।
सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले, बऱ्याच दिवसाने या ठिकाणी मालकाला यश आलं. डावीला पाहिला गुरुकृपा मित्र परिवार कराड संकेत सेठ सुतार सुसगाव यांचा या ठिकाणी वसंतराव आणि त्याच्या डोळा उजिला पाहिला निकी सेठ कळजे रेवतगाव यांचा या ठिकाणी ब्लॅक टायगर शंभू. सुंदर अशी गाडी पाहिली वशाने शंभूची गाडी, ती आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरवले आपसिंगच्या महेशनं.
आजच्या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी विठ्ठल विरुदेव प्रसन्न मुंडे वारुंजी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले विठ्ठल विरुद्ध बसना मुंडे वारुंजी याच्या नावावरती या ठिकाणी नसीब आजमावलं. उजवीला पाहिला सचिन शेठ कदम शेळगगाव यांची या ठिकाणी रायफल आणि त्यांच्या जोडा डावीला पाहिला शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड कॅमेरामॅन सूरज पाटील विंग कराड यांचा या ठिकाणी महबूब पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि रायफलची गाडी. सुंदर अशी गाडी पळवली दिलीप ड्रायव्हर शिरस वस्तीकरणे, ते आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर, पारदर्शक, शिस्तबद्ध, मान सन्मान आणि इतिहास आणि परंपरा असलेले हे तांबवेकरांचं मैदान भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त तामजाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि महादेव देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले तांबवेकरांचं मैदान, ऐतिहासिक मैदान. आणि या ऐतिहासिक मैदानातला रोख रक्कम विदाउट जीएसटी 1 लाख रुपयाचा पहिल्या क्रमांकाचा मानकरी. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव, फिरंगजाई प्रसन्न सांजवा प्रसन्न अजित शेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे तामखडा या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजिला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव, सचिन शेठ गरत वरचे उळे आणि अर्णव साळुंके सुसगाव यांचा या ठिकाणी बकासूर पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला अमरसे जगताप कारुंडे, आजीचे जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या. सुंदर अशी गाडी पाहिली, बकासूर आणि चिक्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गडकराने त्याच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं उपस्थित राहिले मैदानात आणि या मैदानची शोभा वाढवली त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ तांबे यांच्या वतीनं पुनश्च एकदा मनपूर्वक धन्यवाद.
आपण या ठिकाणी उपस्थित झाला, मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.